देशातील इतर राज्यात शाळांमध्ये हिंदी भाषा सक्ती नसताना महाराष्ट्रातच शाळांमध्ये हिंदी भाषा सक्ती का, असा प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उपस्थित केला आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन हिंदी भाषा सक्ती नको असे पत्र मनसैनिक मुख्याध्यापकांना देतील असे सांगितले होते. त्यांचे आदेशानुसार आज दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास Pachora शहरातील आदर्श शाळा, पी के शिंदे शाळा, new Burani English medium school, English medium Jai Kiran Prabhaji शाळा, Nirmal international school, Shinde international school, Shri Subha Patil प्राथमिक विद्या मंदिर या शाळांमध्ये मनसे पदाधिकारी व मनसैनिकांनी मुख्याध्यापकांना निवेदन दिले. हिंदी भाषेला बळी पडू नका, सरकारकडून जर आपल्यावर दबाव येत असेल तर मनसेच्या शाखेशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. सदरचे निवेदन मनसे जिल्हाध्यक्ष अनिल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली शुभम अशोक पाटील जिल्हा सरचिटणीस, ज्ञानेश्वर ठाकरे तालुकाध्यक्ष, ऋषिकेश भोई शहराध्यक्ष, जितेंद्र नाईक तालुका सरचिटणीस, निलेश मराठे विद्यार्थी शहराध्यक्ष, वाल्मिक जगताप, चेतन मोरे आदी मनसैनिक यांचे उपस्थितीत देण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.